नमस्कार मित्रांनो, तर उद्या दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस श्रीनाथ केसरी फॉर्च्युनर्सचं भव्य दिव्य मैदान पार पडणार आहे. त्या मैदानातील दुसरा गट, त्या गटामध्ये कोणकोणते नंदी पळताना दिसतील तर आपण बघूया. तर गट क्रमांक एक तास क्रमांक दोन वजीर नऊशे सोळा, गट क्रमांक एक तास क्रमांक दहा अर्जुन आणि विराट, गट क्रमांक दोन तास क्रमांक चार बुलेट, गट क्रमांक दोन तास क्रमांक सात रायबा आणि पिस्तूल, तास क्रमांक आठ वाटेगावकरांचा बादल किंवा त्यांच्या दावणीचा पैलवान पळू शकतो. गट क्रमांक सहा तास क्रमांक एक वाटेगावकरांच्या बादलची पुन्हा एकदा चिठ्ठी निघली आहे. गट क्रमांक सहा तास क्रमांक पाच संतोष तोडकर यांचा साई पळताना दिसेल. गट क्रमांक सहा तास क्रमांक सहा उर्मिलाताई यांचा राजा पळताना दिसेल. गट क्रमांक सहा तास क्रमांक सात छोटा लखन आणि मौजा. गट क्रमांक सहा तास क्रमांक नऊ सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी किंवा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आपल्याला पळताना दिसेल. गट क्रमांक आठ तास क्रमांक सात या तासावरती चिमण्याची चिठ्ठी निघली आहे. गट क्रमांक आठ तास क्रमांक आठ द्वादशम हिंद केसरी बक्काडॉन ह्या गटामध्ये पळताना दिसेल. गट क्रमांक आठ तास क्रमांक दहा हरण्या टायगर ही जालन्याची बैल आहेत. गट क्रमांक दहामध्ये अजय शेठ कलेढोण यांचा तेजा पळताना दिसेल. गट क्रमांक अकरा तास क्रमांक एक बुलेट, गट क्रमांक अकरा तास क्रमांक आठ दुर्गा आणि रुद्रा, गट क्रमांक अकरा तास क्रमांक नऊ शिरसवडीकरांची रायफल, गट क्रमांक अकरा तास क्रमांक दहा सोन्या आणि कॉकटेल, गट क्रमांक बारा तास क्रमांक तीन रायना किंवा भारत किंवा जलवा हा पळताना दिसू शकतो. तर गट क्रमांक बारा तास क्रमांक चारवरती चिमण्याची पुन्हा एकदा चिठ्ठी आपल्याला बघायला मिळते. गट क्रमांक तेरा तास क्रमांक सहा या गटामध्ये तुफान पळणार आहे. गट क्रमांक तेरा तास क्रमांक आठ माणिकराव आणि राजापूरचा चिक्या. गट क्रमांक तेरा तास क्रमांक अकरा बब्या किंवा दुर्गा. गट क्रमांक चौदा तास क्रमांक दोन बाजी आणि हरण्या. गट क्रमांक पंधरा तास क्रमांक चार कोराळकरांची शिट्टी. गट क्रमांक पंधरा तास क्रमांक पाच बॉस आणि विक्रम. गट क्रमांक वीस तास क्रमांक चार कॅप्टन आणि साई. गट क्रमांक वीस तास क्रमांक सहा सर्जा आणि पॉवर. गट क्रमांक वीस तास क्रमांक सात एम एम नाना यांचा राजा. गट क्रमांक एकवीस तास क्रमांक सहा अजय शेठ कलेढोण यांच्या नावाने एकदा आपल्याला चिठ्ठी पाहायला मिळते.
गट क्रमांक बावीस तास क्रमांक एक शाकीर भाईंचा राजा किंवा सम्राट हा आपल्याला पळताना दिसू शकतो. गट क्रमांक बावीस तास क्रमांक नऊ ब्लॅक टायगर विठ्ठल. गट क्रमांक बावीस तास क्रमांक अकरा पिस्टन चारशे वीस आणि पुष्पा चारशे वीस. गट क्रमांक तेवीस तास क्रमांक तीन पक्षा दहा दहा आणि बादल. गट क्रमांक तेवीस आठ क्रमांक गट क्रमांक आठ द्वारलीचा हरण्या आपला पळताना दिसू शकतो. म्हणजे त्याच्या नावाची चिठ्ठी निघालीच आहे, तो पळेलच. गट क्रमांक चोवीस तास क्रमांक नऊ सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी किंवा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा आपल्याला पळताना दिसू शकतो. गट क्रमांक पंचवीस तास क्रमांक सहा भवानी आणि सर्जा. गट क्रमांक सव्वीस तास क्रमांक दोन गिरवीचा रुद्रा आपल्याला पळताना दिसू शकतो. गट क्रमांक सत्तावीस तास क्रमांक एक उर्मिला ताई यांच्या नावाची चिठ्ठी निघली आहे. तर गट क्रमांक एकोणतीस गट तास क्रमांक आठ घोटच्या सर्जाची चिठ्ठी निघली आहे. गट क्रमांक एकतीस तास क्रमांक सहावरती द्वादश हिंद केसरी बाक्याडांची चिठ्ठी निघली आहे पुन्हा एकदा. गट क्रमांक बत्तीस तास क्रमांक दहा लखन पळताना दिसेल आपल्याला. गट क्रमांक बेचाळीस तास क्रमांक सात योगी आणि पिस्टन. गट क्रमांक त्रेचाळीस तास क्रमांक पाच मल्हार आणि फाजीलराव. गट क्रमांक पंचेचाळीस तास क्रमांक दहा शिरसवडीची रायफल. गट क्रमांक सेहेचाळीस तास क्रमांक तीन कारुंडेकरांची आणबान शान चिक्या. गट क्रमांक सत्तेचाळीस तास क्रमांक सातवरती घोटच्या सर्जाची पुन्हा एकदा चिठ्ठी निघली आहे. गट क्रमांक अठ्ठेचाळीस तास क्रमांक एक सुंदर आणि अर्जुन. गट क्रमांक अठ्ठेचाळीस तास क्रमांक दोन काशी आणि दिवाण्या. गट क्रमांक अठ्ठेचाळीस तास क्रमांक दहा चिक्या आणि मास्तर. गट क्रमांक एकावन्नवरती तास क्रमांक एक शॉटगन आणि मेहरबान. हा शॉटगन म्हणजे चिक्या आणि bakasurची गाडी पराजित करणारा हा शॉटगन मेहरबान तो आपला पळताना दिसेल. गट क्रमांक एकावन्न तास क्रमांक चार अर्जुन आणि भवानी. तर यापैकी काहीच पायरे सांगितल्याप्रमाणे पळतील. तर तुम्हाला नक्की फिक्स झालेले कोणकोणते पैरे माहीत आहेत ते कमेंट करा. तर बघूया उद्या कोण नेतंय फॉर्च्युनर. तर कमेंट करा सर्वांनी लवकरात लवकर. धन्यवाद.